नमस्कार, राजकारण न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. येत्या पंधरा ते वीस दिवसात महाराष्ट्रात राजकीय भूकंप होण्याची शक्यता. शिवसेना आमदाराच्या अपात्रतेच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर काय परिणाम होईल, असा अंदाज भाजपच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी व्यक्त केला आहे. आता मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. पंधरा वीस दिवसात राजकीय भूकंप होईल. काँग्रेसचे अनेक आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, अशी शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा समावेश आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीसोबत असलेले जयंत पाटील यांचेही नाव पुढे आले आहे. या सर्वांना मात्र वृत्ताचे पाठराखण केले आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलवर अपडेट रहा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.